नमस्कार, मी सोनल. Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज रविवार असल्याने शेताकडे गेले होते आणि संध्याकाळच्या आत घरी आलो. शेतातून वाड्यात आलो की लहानांसोबत मोठ्यांसाठीही हा रानमेवा असायचा. तीच चटपटीत झणझणीत अशी रानमेवाची रेसिपी आज आपण पाहूया. रानमेवा म्हणजे शेतातून आल्यावर तयार केलेली साधी सोपी भेळ. यासाठी 2 बाउल मी चुरमुरे घेतलेले आहेत. साधेच चुरमुरे घ्यायचे आहेत, जे हलके असतील, म्हणजे चुरमुरे भरीवही असतात, तर तसे न घेता, भडंगचे न घेता आपण हलके चुरमुरे यासाठी घ्यायचे आहेत, जे आतून पोकळ असतात. आता त्यासाठी बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. हा आहे रानमेवा. रानातून घरी आल्यावर जो मेवा बनवला जायचा त्या मेवाला आमूनही म्हटलं जायचं. आमून म्हणजे खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात बनवलं जाणारे पदार्थ आणि ते पदार्थ सगळे मिळून एकत्र बसून खाल्ले जायचे, त्याला आमून म्हणायचे. शेतातून घरी आले की लहान मुलं जी सहज कधी कधी शेतात जायची ती खूप थकलेली असायची. मग आल्यानंतर त्यांच्यासाठी हा मेवा असायचा आणि सोबत घरातली मोठी वयस्क मंडळी तेही सगळ्यांसोबत एकत्र बसून हा मेवा खायचे. आपण जेवढं चुरमुरे घेतलेले आहोत त्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा अशा पद्धतीने टाकायचा आहे. आपण पाहू शकता, आपण चिरलेला कांदा जेव्हा हाताने असं व्यवस्थित विलग करतो तेव्हा ते छान खुलून येतो. थोडक्यात गावरान भेळ म्हटलं तरी हरकत नाही, पण ह्याची चव खूपच न्यारी आहे. भेळपेक्षा गावरान मेवा किंवा आमूनच म्हणा. आता यामध्ये प्रमाणानुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गावरान पद्धतीने आमच्या भागात केलेला काळा मसाला. काळा मसाला नाही तर काळं तिखट. हे काळं तिखट वापरलं की कुठलेही मसाले वापरण्याची गरजच नाही. पहा, कुठलाही चाट मसाला नाही किंवा काहीच नाही. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला कच्चं तेल टाकायचं आहे. आता हे तेल आणि हा सर्व मसाला आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. मस्तपैकी तिखटाचा वास घमघमाट आहे. हा खूप छान मेवा आहे, हा जरूर तुम्ही करून पहा आणि काहीच लागत नाही यासाठी. जर तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर तुम्ही लाल तिखटमध्येही बनवू शकता, परंतु हा मेवा काळं तिखट घालूनच बनवतात. पहा, ही महाराष्ट्रीयन भेळ आहे. यानंतर सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भेळ तयार केल्या जायच्या, परंतु जुन्या काळातली पारंपरिक भेळ आहे ही, तर तुम्ही ही चव जरूर चाखा. आता यामध्ये मी एक कांद्याची पात बारीक चिरून टाकलेली आहे.
या महाराष्ट्रीयन पारंपरिक भेळमध्ये बारीक चिरून असं काही टाकायचंच नसतं, फक्त तिखट, तेल, मीठ एवढंच वापरायचं असतं. यामध्ये थोडंसं कांद्याचा पात मी टाकलेली आहे आणि बारीक चिरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही डिश खाताना म्हणजे ही भेळ खाताना पूर्वीच्या काळी मोठ्या घमेल्यामध्ये म्हणजे मोठ्या टोपल्यामध्ये बनवली जायची. आता मिक्स करून झाल्यावर आपण यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहोत. आणि वाड्यामध्ये आल्या आल्या जी ओसरी असायची त्या ओसरीवर हे टोपलं म्हणजे जे मोठं टोपलं असायचं किंवा परात, घमेलं ते आहे तसं मध्ये नेऊन ठेवलं जायचं. आणि एखाद्या स्पेशल व्यक्तीला ताटामध्ये किंवा असंच काहीतरी कडेला निवांत बसणाऱ्या आजीला पेपरमध्ये द्यायची सवय असायची. का माहिती नाही, परंतु ती त्यांची पद्धत तशीच असायची. त्यानंतर थोडंसं पिठी साखर टाकते मी आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. हा रानमेवा आमून खाताना एकत्र बसून खूप मजा यायची. वेगळं जर कोण बसणार असेल तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीने टोपणाने, डब्याने, प्लेटमध्ये किंवा पेपरमध्ये हा रानमेवा दिला जायचा. जेव्हा टोपलं, घमेलं मध्यभागी ठेवलं जायचं तेव्हा दुसऱ्या एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये आत्ताच येताना घेऊन आलेल्या कांद्याची ताजी पात, ओले शेंगा, काकडी, गाजर असे सगळे पदार्थ धुवून ताटात ठेवले जायचे. हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न चिरता ठेवले जायचे. आणि हा मेवा असा एका हाताने घ्यायचा, त्यामध्ये शेंगा अशा पद्धतीने आवडत असतील तर टाकायचे आणि हा असा कच्चा कांदा आणि हा आमून खाल्ला जायचा. तुम्हीही ही पारंपरिक महाराष्ट्राची भेळ जरूर करून पहा. हा महाराष्ट्रीयन रानमेवा तुम्हीही जरूर करून पहा. महाराष्ट्राच्या कुठल्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय हेही मला कमेंट करून सांगा. असा हा महाराष्ट्रीयन गावरान मेवा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच पारंपरिक नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा Suma's Kitchen. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.